तर काय आज?
नमस्कार सगळ्यांना. आज नेहाच्या रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी जरा असं हे केलं होतं.
आज काय मग?
बाह्यावर करूनच आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहे मी मेथीचे थेपले. तर एकदम टेस्टी आणि एकदम छान, एकदम मस्त चटपटीत असं काहीतरी वेगळं खायला भेटणार आहे तुम्हाला. आणि त्याच्यासाठी
त्यांना नाही, आपल्याला खायला भेटणार आहे.
आपल्याला पण भेटणारच आहे, पण आपली रेसिपी बघून तुम्ही पण करू शकता, बरोबर आहे का नाही? आणि जास्त करून काही काही मुलं मेथी खात नाहीत, तर मग अशा पद्धतीनं तुम्ही करून त्यांना खाऊ घालू शकता, आहे का नाही? तर चला आपण आता ना स्टार्ट करूया. तर बघा, इथं मी अर्धी पेंडी घेतलेली आहे मेथीची, म्हणजेच अर्धी गड्डी मेथीची चिरून मस्त धुवून वगैरे सगळं स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना इकडं बघा, मिरची पावडर आहे, हळद आहे, कस्तुरी मेथी आहे, त्याच्यानंतर ना अर्धी वाटी दही, तेल आहे, हिंग, ओवा, तीळ आणि बेसन आणि थोडंसं पाणी. त्याच्यानंतर ना ह्याच्यात बघा मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट, म्हणजे 5-6 मिरच्या वगैरे घेतले, थोडंसं अद्रकचा तुकडा आणि 2 गड्डे लसूण घेतले. तर चला स्टार्टिंग करूया आपण आता रेसिपी बनवायला. मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसन टाकायचं आहे. बेसन नसलं तरी पण चालतंय, टाकलं तरी पण चालतंय. त्याच्यानंतर ना ही बिचारी आली माझे चाकण फुलन विकायला. <laughs> रोड आहे म्हटलं की एवढं थोडं चालायचं.
कंगवा घे म्हण. घे की.
कंगवा घे, चाळण घे. तर बघा, कस्तुरी मेथी आहे, मिक्स करून टाकले मी थोडीशी हे करून. त्याच्यानंतर ना हळद टाकूया आपण 1 चमचा. त्याच्यानंतर ना चवीनुसार थोडंसं हिंग, हिंग टाकूया आपण ह्याच्यामध्ये थोडंसं.
काय असतं ते?
त्याच्यानंतर ना थोडंसं तीळ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर मी जरा थोडंसं जास्त तीळ वापरते ह्याच्यामध्ये, तुम्हाला कमी वापरायचं असेल तरी पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर ना ओवा थोडंसं ह्याला मिक्स करून घेते असं, म्हणजे टेस्ट चांगली लागते. त्याच्यानंतर ना थोडीशी मिरची पावडर ह्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आणि ही पेस्ट जी आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. त्याच्यानंतर ना तेल, तेल जरा थोडंसं जास्त वापरायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे दही टाकायचं. आणि तुम्हाला जर दही नसेल टाकायचं तर नका टाकू. जर असं कुठं बाहेरगावी वगैरे जायचं असेल ना तुम्हाला, तर दह्याचा वापर जास्त ह्याच्यामध्ये करायचा नाही. बिना दह्याचं जरी केलं तरी छान लागतं. आता हे घरी खायला बनवते त्याच्यामुळे मी दही टाकते. तुम्हाला जर असं कुठे प्रवासात वगैरे जायचं असेल ना एक 15 दिवसासाठी वगैरे, तर तुम्ही दही ह्याच्यामध्ये वापरायचं नाही अजिबात. तर चला ह्याला असं मिक्स करून घेते पूर्ण.
त्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे मेथी.
मेथी.
तर हे चिरून घेतले मी बारीक मेथी. आता ही पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आणि थोडंसं पाणी मी घेतलंय बघा आता गरम करून. जास्त नाही गरम करायचं, थोडंसंच गरम करायचं आहे. तर आता ह्याला मळून घेते. आपण गव्हाचं पीठ चपात्याला कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. तर बघा मळून झालंय आता. आता ह्याला ना थोडंसं तेल लावायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं. म्हणजे कसं पीठ जे आहे ते चांगलं मुरतं तेलामध्ये. चला आता 10 मिनिटांना आपण करूया ह्याचे मस्त असे थेपले. तर चला 10 मिनटं झाले ती. आता छोटे छोटे गोळे केलेत बघा एवढे एवढे. तर मी अगोदर लाटून घेते पूर्ण, जेवढे लागतील तेवढे लाटून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ना सगळे एकदमच भाजायचे आपल्याला. कारण काय होते, एक लाटच तर इकडं जास्त लक्ष राहत नाही ना तव्याकडे, त्याच्यामुळं अगोदर लाटून घ्यायचे 10-12 आणि मग एकदमच सगळे भाजायचे. आणि भाजायचे पण असे पूर्ण फुल गॅस करायचा आणि भाजायचे, मग त्यावेळेस सॉफ्ट आपले थेपले होतात. तर चला अशाच प्रकारे जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, मध्यम मध्यम लाटून घ्यायचे. आणि मी इथं सगळे लाटून ठेवणार आहे आणि एकदमच भाजून घेणार आहे. तर चला घेते आता एवढं लाटून फास्टमध्ये. बघा तेल तापलंय, खाली थोडंसं तेल टाकलंय आणि आपल्याला आता हे थेपले भाजून घ्यायचे. इकडं 2-3 झालेत बघा तयार. आता कसं आहे, घरी जास्त कोणी नाही, ते आम्ही दोघीच असल्यामुळं आमच्या पुरतंच करणार आहे. आणि एक एक जण जे येईल त्यांना गरम गरम करून खाऊ घालायचं आहे का नाही, गरम गरमच छान लागतं.
हां.
तेल जरा थोडंसं जास्त लागतंय बरं का ह्याला. आता तूप लावलं तरी चालतंय, नाही लावलं तरी पण चालतंय. आपलं तेलात हाय असं भाजून घेऊ शकतो आपण. तर बघा मस्त असा खमंग वास सुटलाय बरं का मस्त. आणि इकडं 2 तयार आहेत आपले, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा एकदम असे सॉफ्ट आहेत आणि एकदम छान लागतात खायला पण. तर आपण खाऊन बघूया टेस्ट कशी आहे. आणि असा रोल पण छान होतोय बघा, आहे का मस्त. आता वास तर लय भारी यायला लागली बघा. आता मेथीचे थेपले म्हटल्यानंतर ना एक नंबर, एकदम टेस्टी.
खाऊन बघा.
आपण आता खाऊन बघूया. पहिला तर ही टाकते मी याच्यामध्ये आणि खाऊन बघते.
इथं काही केले मी कलाकारी.
<laughs> तर थोडीशी टेस्ट करून बघूया आपण कसं झालं ते.
वर्गी.
मस्त.
अतिउत्तम, अतिउत्तम.
मी खाऊन घेते, <laughs> मला लागली भूक. तर एकदम मस्त आणि एकदम छान झालेत बघा. आणि टेस्ट ना सांगूच नका आणि विचारू पण नका, एक नंबर टेस्ट झाले. तिखट, मीठ व्यवस्थित सगळं एकदम छान. तुम्ही पण घरी नक्की तयार करून बघा, खाऊन बघा, लय छान लागते. आणि जेवढी मेथी चांगली जास्त टाकल ना तेवढे मेथीचे थेपले छान लागतात, आहे का नाही? तर बघू आता मुलीला आवडते का. बघ बाई खाऊन तू, तुला कसं वाटते टेस्ट आणि मग मला सांग. हां, आता बघा.
माझं तोंड तोडलं का तू?
<laughs> बघू खाऊन कशी लागते काय.
एक नंबर.
छान झाले ना?
एक नंबर.
तर चला, हिला तर आवडली आता. आता हिनं काय एवढं सगळं खाऊन घेणार आहे <laughs> आणि सोमडीत कोंबडी. <laughs> धरू तुला, धरू धरू.
नको.
तर चला, मॅडम लागलेत बघा खायला थेपले मेथीचे, एकदम मस्त, एकदम टेस्टी.
धरू तुला, धरू, घालू पोत्यात.
मला पोतात घालते का? मारू तुला, मारू मारू मारू.
नको नको.
<laughs> तर चला, ही रेसिपी तुम्हाला मेथीचे थेपले कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
सांगा.
एकदम साधे आणि एकदम सोप्या पद्धतीने केले बघा आणि खूप छान टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे. आणि हे 8-10 दिवस सहज राहतात, व्यवस्थित जर ठेवले ना तर 8-10 दिवस सहज राहतात. पण आमच्यात 8-10 दिवस राहण्याची शक्यता कमी आहे, <laughs> कारण हे आमचं बकासूर आहे ना, ते एकदमच पासात खाऊन टाकतं, आहे का नाही? तर चला, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
Bye bye.
चला, बाय.